हाके सुरुवातीपासून तुम्हाला आणि मराठा समाजाला पाहिजे त्या पातळीवर जाऊन बोलले, तुम्ही मात्र त्यांना काही टीका करत नाही, त्यांच्यावर काही विरोधात बोलत नाही.
हे बघा, आपण काय सांगितलं तुम्हाला की शेवटी करता करविता Chhagan Bhujbal. त्यांनी काय दंगली घडायच्यात, काय ओबीसी मराठ्यात वादा लावायचे तो ठरवतो. कोणी कुठं बसायचं, कोणी कुठं उठायचं हे तो ठरवतो. त्यामुळं दुसऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही ना. जर आपल्याला सामाजीकरण आणि राजकीयकरण जर आपल्याला कळतंय तर तेवढा मी थोडा शहाणा आहे, मला तेवढी अक्कल आहे. करता करविता कोण आहे, मग करणाऱ्याला करून घेणारा दोषी, त्याला काय दुसऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही. आणि त्यांच्याही समाजाला कळतं, सगळ्याच जनतेला कळतं राज्यातल्या, की जिथं मराठ्यांचं आरक्षणच नाही, ते एसटीत मागतच नाहीत किंवा ते एनटी व्हीजेएनटी मध्ये मागतच नाहीत, आणि जिथं धक्काच लागत नाही ते लोक विरोधात काम करतात, हे जनतेला कळतंय. त्यांच्या सुद्धा हे फुकट भांडण विकत घेण्याचं काम आहे, ते आम्ही नाही महत्व देतो, त्या विषयाला महत्वच देत नाहीत आम्ही, कधी गिनीत नाहीत आणि गिनीणार बी नाही.
दुसरं, तुमच्या दसरा मेळाव्यात कशा स्वरूपाची तयारी सुरू झाली आहे? किती एकरचं मैदान तयार केलं जाणार आहे? किती लाख मराठा समाज उपस्थित राहू शकतो? आणि आजच्या ह्या येणाऱ्या दसरा मेळाव्यात तुम्ही काय बोलाल याकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
ते परिसर खूप मोठा आहे, मला वाटतं 600-700 एकरचा तो सगळा परिसर आहे गडाचा. खूप मोठं ग्राउंड आहे, खूप मोठं. मला वाटतं काहीतरी 123 काहीतरी, मला पक्का आकडा माहित नाही, बहुतेक नीट करणं सुरू आहे. 123 एकर का असंच काहीतरी 57 वाटतं, 157 तर 23 एकर ते ग्राउंड नीट करणं सुरू आहे. आणि बाकीचा परिसर पार्किंगला त्याला खूप लोक येणार आहे, प्रचंड वेगात, खूप ताकदीने, खूप पोट्टे मराठ्यांचे, शेतकऱ्यांचे, 12 बलुतेदारांचे, 18 पगड जाती धर्माचे सगळे पोट्टे बाहेर पडणार, सगळा समाज त्या दिवशी बाहेर पडणार आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी मी गडावरती जाऊन तिथं जमलेल्या त्या विराट समुदायाचं दर्शन घेणारे, आशीर्वाद घेणारे, त्यांचे आमची तिथं एकमेकाशी भेट होणारे, आम्ही एकमेकाची विजयादशमीच्या निमित्तानं दर्शन घेणारे, एकमेकाला भेटणारे, आम्ही एकमेकाशी संवाद साधणारे, एकमेकाशी बोलणारे, एकमेकाशी सुसंवाद करणारे, अडीअडचणीविषयी बोलणारे, सुख समृद्धीसाठी बोलणारे, सुख दुःखासाठी बोलणारे. आमची गाठी भेटीचा सगळ्यात मोठा आमच्यासाठीचा तो जसा दसरा सण आहे तसा आमच्यासाठीचा एकजुटीचा असा विराट असा तो सण असणार आहे. एकजुटीच्या आनंदाचा विराट सण असा त्या दिवशी असणार आहे. खूप समुदाय माता माऊल्यासह जमणार आणि कोणीच दर्शन जरी झाली माता माऊल्यासह सगळ्या भक्तांचे तरी 2 वाजेपर्यंत कोणीही खाली जाणार नाही, कारण मी बरोबर 12 वाजता गडावरती चढणार म्हणजे चढणार.
तर असं आहे की
रात्रीच्या क्लीन चिट वरून आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत की रात्री लाईट घालवली, ते तर दारूच्या नशेत होते आणि त्यांना घेऊन येताना स्पष्ट दिसत होतं. क्लीन चिट दिली गेली, रिपोर्ट ओके केले, त्यामुळे आता व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
मग म्हणणंच नाही. मग
नाही, तरी पण या सगळ्या प्रोसेसला सरकार, सरकारी यंत्रणा सपोर्ट करते का?
दादा, तुम्हाला एक गोष्ट तर माहिती आहे तुम्हाला नाही म्हणलो ना मी तुम्हाला, मी कसं आहे, मी सरळ आहे आणि तुम्ही आज एका दिवसात नाही बघत मला, एक दीड वर्षापासून बघता मी सरळ आहे.
काहीतरी एक व्यक्ती म्हणून तुम्हाला भूमिका असेल ना.
मी ज्याला मानतो ना विरोधक त्याचा तुकडाच पाडतो, हा सोडतच नाही. ज्याला मानत नाही तिथं मी बोलतच नाही, गरजच नाही. त्याचा अर्थ असं नाही घ्यायचा की घाबरतेतन भेतेतन, त्या भानगडीत नाही पडायचं. ती क्लीन चिट दिली का फुकट चिट दिली का कोणची सूट दिली, मला काही देणं घेणं नाही त्याचं. ते वैयक्तिक जीवनात मी सांगितलं, मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात जीवनात कधीच पडत नाही, वैयक्तिक आयुष्यात कधीच पडत नाही. ते संस्कारच आमच्या मराठ्यांवरती नाही.
दुसरा एक विषय असा आहे,
कारण मी काय ते वारे याला म्हणतात आंदोलन अशातला मी नाही. एक जण कोणतरी मागं म्हणलं होतं ना, वा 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 रे याला म्हणतात आंदोलन आणि बाकीच्यांचे बघा आंदोलन, असं एक खूप एक जणाला खूप स्तुती अशा उकाळ्या फुटलेल्या होत्या, खूप महान व्यक्तिमत्व असं खूप ते असं म्हणजे हे झालं होतं. ते संस्कार आमच्यावरती नाही. आम्ही आमच्यावरती असे संस्कार कोणी अडचणीत सापडला ना जास्त अडचणीत आणायचं नाही. आमच्यावरती संस्कार नाही. ते दुसऱ्यांवरती संस्कार आहेत. एखाद्या अडचणीत आले ते लगेच गळचेपी करायची, लगेच दाबायचं बघायचं, त्याला चेंगरायचं बघायचं. त्याच्यात हे मराठ्यांचं लेकरू आहे, त्याच्यात हे मोडत नाही आणि ते संस्कार ह्या लेकरावर नाही. संधी आली की चेंगरायचं, याच्यात ह्या विचारात ते मोडत नाही, कारण ओरिजिनल रक्ताचे संस्कार आहे. आम्ही तुझ्या भाव मानत नाही, लहान मोठा भाऊ म्हणतो, लहान मोठा भाऊच मानतो. चिल्लर आरक्षणासाठी मनाचे इतके तुकडे तुकडे आम्ही कधीच होऊ देणार नाही. मनाचे परिवर्तनाचे तुकडे तुकडे होऊन देणारे संस्कार आमच्यावर नाही.
तुम्ही वारे वारे असं ते उल्लेख केला म्हणून सांगतो की दसऱ्या दिवशी ते तसंच दाखवणार तुम्ही तिथं वारे वारे एवढी गर्दी वगैरे असं दाखवणार.
का रे बाबा नको. माझा तरुण तिथं इतक्या संख्येनं जमणार आहे, माता माऊल्या जमणार आहे, माझे शेतकरी बांधव जमणार आहे आणि डोळे फाकतील या पद्धतीनं विराट रूपानं जनसमुदाय जमणार आहे. मी का बोलू नाही? मी का माझ्या समाजाचा आशीर्वाद घेऊ नये? मी माझं मन, माझ्या समाजाच्या मागण्या, माझ्या समाजाचं दुःख विजय प्राप्त करण्यासाठी, सुख समृद्धी येण्यासाठी तिथं का पवित्र ठिकाणी मांडू नये? आणि वर्षातून आम्ही कधी नाही ते एकत्र यायलो, खूप वर्षानंतर आमचे काहीच नसतं असलं, आम्हाला मेळावे नाही.
प्रश्न असा आहे की ते वा रे वा रे उपोषणात तसं वा रे वा रे गर्दीचं असं काही उत्तर देणार आहेत का दसऱ्या दिवशी? तिथंच म्हणलं.
त्याला माहित आहे वेळेवर बघ.